सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या रोटरी क्लब सभागृह शालिमार येथे रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रीय दर्पण शिक्षक गौरव आणि कार्यगौरव पुरस्कार समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात लारण्या ढवण यांच्या गणेश वंदना नृत्यानं झाली आहे. त्यानंतर दीपप्रज्वलन आणि सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी केलं. त्यांनी सांगितलंय की समाज घडवण्याचं कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान शिक्षकांचा राष्ट्रीय स्तरावर गौरव करणे हा शिक्षक दिनानिमित्त आयोजित करण्याचा मुख्य उद्देश आहे. गेल्या 15 वर्षांपासून ही परंपरा नाशिकमध्ये सुरू आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री मान्यश्री चैत्रामजी देवचंद पवार, समाजसेवक, निसर्ग आणि पर्यावरण संरक्षक, बारीपाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे, दीपकजी धोळकिया, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश, तसेच अध्यक्ष शाळा सुरक्षा समिती नाशिक, डॉक्टर लीना भट, प्राचार्या, BYK college Nashik, लोकप्रिय निवेदक अजित चव्हाण, ग्रामपुरोहित आचार्य डॉक्टर दीपक रत्नाकर दीक्षित, दिनेश भोईर, अनिलजी नहार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या पुरस्कार वितरण समारंभामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना राष्ट्रीय दर्पण शिक्षक गौरव पुरस्कार देण्यात आला. तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या कर्तृत्ववान व्यक्तींना राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कारांनी सन्मानित केलाय. हा समारंभ महाराष्ट्रासह मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, कर्नाटक या राज्यातून आलेल्या पुरस्कार्थींनी देखील सुसज्ज केला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र देशपांडे, राष्ट्रीय अध्यक्ष, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ. बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने आज शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रीय शिक्षक गौरव पुरस्कार समारंभ व कार्यदर्पण पुरस्कार समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. पूर्ण महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक राज्यांमधले, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांमधून पुरस्कारार्थी आले होते आणि नाशिकच्या रोटरी क्लब हॉलमध्ये अतिशय उत्साहात हा आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा राष्ट्रीय पुरस्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला खास आजच्या प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री जयरामजी पवार सर आलेले होते. त्याचप्रमाणे माजी निवृत्त न्यायाधीश दीपकजी ढोलकिया होते. त्याचप्रमाणे आमचे गणू काका दीक्षित, गणू महाराज दीक्षित रामाचार्य हे या कार्यक्रमाला प्रमुख होते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमामध्ये RYK कॉलेजच्या, BYK कॉलेजच्या प्रिन्सिपॉल लीना भट मॅडमसुद्धा उपस्थित होत्या. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या शिक्षकांना आम्ही शिक्षक कार्यदर्पण शिक्षण गौरव पुरस्कार दिला. त्याचप्रमाणे विविध क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलं होतं अशा लोकांसाठी आम्ही दर्पण कार्यगौरव पुरस्काराने त्यांचा सन्मान केलेला आहे. आणि हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाल्याबद्दल मी सर्व पुरस्कार्थींचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
कार्यक्रमामध्ये पत्रकारितेच्या कारकिर्दीचे 50 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल डॉक्टर महेंद्र देशपांडे यांचा भव्य नागरी सत्कार देखील करण्यात आला. पुरस्कार समारंभ हा शिक्षक दिनाच्या महत्त्वाला उजाळा देणारा आणि कर्तृत्ववान शिक्षक आणि व्यक्तींना राष्ट्रीय स्तरावर गौरवणारा ठरलाय. संजय परमार, nashik news, Nashik.